नमस्कार मित्रमैत्रिणींनो, इलेक्टोरल बॉन्ड हा मोदी सरकारच्या काळातला सर्वात मोठा घोटाळा आहे, रादर जगातला सर्वात मोठा घोटाळा आहे असा आरोप काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांनी केला आहे. आणि राहुल गांधींवर च्या भरोशावर असलेले विचारवंत, ज्यांची निर्भय बनो वगैरे चळवळ सुरू आहे, आता त्यांनीही 56 इंचाच्या छातीला न झेपेल असा हा घोटाळा आहे असं सांगत आता ते आनंदात आहेत. त्यांचा त्या बॉन्डशी तसा काही संबंध नाही आहे, पण लोकसभा निवडणुकीचं संपूर्ण चित्र बदलण्याची क्षमता असलेल्या या घोटाळ्याबद्दल आता बोलणं तर आवश्यकच आहे. त्याच्यामुळे आज बैजवार मी या घोटाळ्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, राजकीय पक्षांना देणगी स्वरूपात जर निधी द्यायचा असेल कुठल्या संस्थांना किंवा उद्योजकांना, तर त्यांना बॉन्डची व्यवस्था ही सरकारनं सुरू केली होती आणि मला वाटतं 2017मध्ये पहिल्यांदा आणली. आणि तर ही जी व्यवस्था आहे ही असंवैधानिक आहे असा निर्णय फेब्रुवारी महिन्यात सर्वोच्च न्यायालयानं दिला आणि तेव्हापासूनच विरोधकांना आपल्या हाती एकदम जॅकपॉट लागला आहे असा भास बहुतेक झाला. त्याच्यामुळे आता आजही त्याच्यावर सुनावणी झाली आणि SBIनं आमच्यापासून काही लपवू नये, सगळीच्या सगळी माहिती द्यावी असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे की कोणालाही फेवर करू नये वगैरे असं का हे केलं जात आहे माहिती नाही, पण सर्वोच्च न्यायालयाचे लेटेस्ट निर्देश असे आहे. तर राजकीय पक्षांना देणगी देणं, देणगी स्वरूपात पैसा देणं ही पद्धत काही नवीन नाही आहे. ही पद्धत भारतात पूर्वीपासून सुरू आहेच. फक्त पूर्वी तो पैसा काळा पैसा रोख स्वरूपात दिला जायचा, त्याच्यात तेव्हाही गुप्तता होतीच त्याच्यामध्ये आणि पैसाही किती दिला जायचा ह्याचाही काही हिशेब नाही आहे. ही पद्धत थोडी बदलावी आणि निदान तो पैसा तरी रोख न येता तो कुठल्या तरी बँकिंग स्वरूपात न यावा ह्याच्यासाठी सरकारने हा इलेक्टोरल रोखे, इलेक्टोरल बॉण्ड्स हा प्रकार, ही पद्धत सुरू केली. आणि म्हणजे उद्योजक किंवा काय ज्यांना देणग्या द्यायच्या आहेत ते विशिष्ट रकमेचे बॉन्ड खरेदी करतील SBIमधनं आणि ते त्या बँकेच्या त्या पक्षाच्या नावाने ते देतील. ते बॉन्ड त्या पक्षाकडे गेले की चेकसारखं त्यांना ते वटवता येईल आणि तो पैसा बँकेतनं त्यांना वापरता येईल, तो मिळेल, अशी ही पद्धत होती. तर त्याच्यामुळेच आणि त्या सगळ्या बॉन्डची आकडेवारी आहे, त्याचा हिशेब आहे बँकेकडे, म्हणूनच आज सर्वोच्च न्यायालय मागताय आणि ती आकडेवारी मिळू शकते आहे. त्या सगळ्याच्याच इलेक्शन कमिशननी, निवडणूक आयोगाने सुद्धा तो तपशील आता आपल्या याच्यावरनं जाहीर केलेला आहे. तर साधारण या तपशिलावरनं असं दिसतं की साधारण 13,000 कोटी रुपयांचे बॉन्ड्स विविध पक्षांना मिळाले, ज्यात सर्वाधिक संख्या 6,000 कोटी रुपयांचे बॉन्ड्स भाजपाला मिळालेले आहेत. त्याच्यामुळे हा सगळा त्रास जास्त आहे की भाजपाच्या खालोखाल सगळा पक्षनिहाय तपशील निवडणूक आयोगाने जो जाहीर केला आहे त्याच्यात भाजपाच्या खालोखाल तृणमूल काँग्रेसला सगळ्यात जास्त मिळालेले आहे. Congress, BRS, DMK, Anna Dramuk, Biju Janata Dal, YSR Congress, Telugu Desam, Samajwadi Party, Akali Dal, अगदी नॅशनल कॉन्फरन्सपर्यंत सगळ्यांना हे वेगवेगळ्या रकमा याच्यातनं मिळालेल्या आहे. आता सगळेच पक्ष म्हणजे राहुल गांधींनी डिक्लेअर केला आहे की हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. 13,000 कोटी रुपयांचा हा घोटाळा असला तरी हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा कसा आहे ते मला माहीत नाही. त्यांच्या आकडेवारीशी जरा त्यांचं वैरच आहे. आणि जसं जसं आता इलेक्शनचं कॅम्पेन पुढे पुढे जाईल तसा हा 13,000 कोटी रुपयांचा आकडा 16,000 कोटी, मग 16,035 लाख कोटी किंवा काय काही होईल तो. त्याच्यामुळे जसा राफेलच्या डीलमधनं अनिल अंबानींना नेमका किती पैसा मिळाला आहे अजून अनिल अंबानींनाही कळलं नाही आहे. तसंच ह्या बॉन्डचाही प्रचार सुरू आहे तोपर्यंत होणार आहे की नेमका किती पैसा मिळालेला आहे, कितना बडा घोटाळा आहे, हे आता काही अजूनही कळणार नाही आहे. पण आज अधिकृत आकडेवारी जी 13,000 आहे त्यातले 6,000 कोटी रुपये भाजपाला आणि उरलेले 7,000 कोटी रुपये वेगवेगळ्या पक्षांना एकत्रित मिळालेले. मग जर हा घोटाळा आहे तर या घोटाळ्यात 6,000 रुपये शुद्ध म्हणजे भ्रष्ट, ते ईडीच्या कारवाया, CBI किंवा बाकीच्या सगळ्या संस्था मागे लागून उद्योजकांकडनं वसूल केलेले आहेत. आणि जे 7,000 कोटी आहेत ते मात्र शुद्ध आहेत, ते काही त्याचं काही हे नाही आहे, ते मात्र प्रेमाने लोकांनी दिलेले आहे, उद्योजकांनी अगदी प्रेमाखातर ते दिलेले आहे. दक्षिणेतल्या राज्यांमध्ये सत्ता असलेल्या अनेक पक्षांना BRSला वगैरे ज्या रकमा मिळालेल्या आहेत किंवा तृणमूल काँग्रेसला ज्या रकमा मिळालेल्या आहेत त्या मात्र प्रेमाने दिलेल्या आहेत, त्यांचं त्याच्यामध्ये काही घोटाळा नाही आहे. हे 7,000 कोटी ही जर सगळी व्यवस्थाच भ्रष्ट आहे, ही पूर्ण पूर्ण सिस्टीमच जर भ्रष्ट आहे तर ही ही रक्कम आता विरोधकांनीही परत करायला हवी. म्हणजे मुळात घ्यायलाच नको होती. आम्ही हे घेणार नाही, आम्ही अशा पद्धतीने आम्ही रोख पैसेच घेऊ असं खरं तर म्हणायला हवं होतं, पण ते नाही म्हटलं. ठीक आहे, तेव्हा माहीत नव्हतं. आता उशीर झालेला नाही आहे, आता कळलं आहे की हा घोटाळा आहे, तर आता जी 7,000 कोटी रक्कम आहे ती परत करावी. जोपर्यंत हा पैसा शुद्ध आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत हा पैसा आम्ही घेणार नाही, अशी भूमिका खरं तर विरोधकांनी घेतली तर ती खूपच आदर्श भूमिका असेल आणि ती घ्यावी. आता निवडणुका तोंडावर आहे आणि आता खर्चाला किती वाटा फुटणार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि अशा वेळेला हे सगळे पैसे परत करणं असं केलं पाहिजे. म्हणजे गंमत बघा की इतिहासातला हा पहिलाच घोटाळा असेल ज्याचा सगळ्याच राजकीय पक्षांना लाभ झालेला आहे आणि जास्त लाभ विरोधकांना झालेला आहे, पण तरीही तो घोटाळा आहे. आणि त्यांना जे दिले आहे ते प्रेमाखातर दिलेले आहे. म्हणजे सुरू केलं भाजपाने बॉन्ड, पण या बाकी पक्षांना जो फायदा झाला तो प्रेमाखातर झालेला आहे. असा हा घोटाळा आहे इतिहासातला. नवलच आहे नाही का? पण नवलच असतं आता काय, म्हणजे याला काय म्हणायचं तर सरळ सरळ की हम करे सो प्यार, आप करे सो व्याभिचार असं झालेलं आहे. म्हणजे आमच्याकडे आलेला प्रेमाचा पैसा आहे, तुमच्याकडे आलेला भ्रष्ट पैसा आहे. असं कसं चालेल राजे हो? असं नाही चालणार. आता निवडणुका तोंडावर आल्या असताना अशी अवदसा विरोधकांना आठवली आहे. ठीक आहे, आता काय म्हणजे खरं तर आत्ता दिवस आहे जेव्हा देशाच्या फॉर्मल इन्फॉर्मल इकॉनॉमीला चालना मिळणार आहे, पैसा लागणार आहे, आणि तेव्हा तुम्ही आता पैसे परत करा. मग जर ही भूमिका तुम्हाला घ्यायची असेल तर पैसे परत करा. प्रॉब्लेम हा नाही आहे, प्रॉब्लेम हा नाही आहे की पैसे इलेक्टोरल बॉन्ड किंवा काय आम्हाला मिळालेला ह्याचा प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की भला उसकी कमीज मेरी कमीज से सफेद कैसे, म्हणजे त्यांना 6,000 कोटी कसे काय मिळाले, त्यांना 6,000 कोटी एवढे मिळाले, आपल्याला एवढे नाही मिळाले, हा प्रॉब्लेम आहे. साधं गणित आहे. उद्योजक आहेत ते, व्यापार करतात, त्यांना माहीत आहे जिंकणारा घोडा कोण असतो. जिंकणाऱ्या घोड्यावर पैसे लावलेले आहे. आणि कोणतेही उद्योजक कधीही, आजही नाही आधीही नाही, कधीही विनाकारण पैसे देत नाही, हे तर आहे, ती हे आहेच. आणि त्या त्या ह्याच्यात आपल्या आवडीची धोरणं यावी किंवा फेवरेबल काही हे व्हाव्या, निर्णय व्हाव्या, हे सगळ्यांना माहीत असतं आणि हे उघडगुपित आहे. त्याच्यामुळे कोण जिंकणार हेही याच्यातनं खरं तर स्पष्ट केलेलं आहे विरोधकांनीच त्यांच्याच आग्रहामुळे. तर असं आहे. बरं, भाजपा तरी देशव्यापी पार्टी आहे, मोठी पार्टी आहे, पण तृणमूल काँग्रेस, BRS, Telugu Desam यांचा जीव केवढा, द्रमुक यांचा जीव केवढा, पण यांना मिळालेला निधी किती, याचं त्रैराशिक मांडा बरं, म्हणजे मग कळेल कौन कितने पानी में है.
येईल आता ते समोर. बरं, ही व्यवस्था चुकीची आहे, बॉन्ड पूर्ण चुकीची व्यवस्था आहे असं न्यायालयानेच सांगितलं आणि घोटाळा आहे. मग त्याच्या आधी काय व्यवस्था होती? त्याच्या आधी सरळ मगाशी सांगितलं तसं सरळ सरळ काळा पैसा उद्योगपती वेगवेगळ्या पक्षांना द्यायचे, ज्याचा हिशेब कधीच नाही मिळणार. या आधीच्या 70 वर्षातल्या व्यवहारांचा हिशेब नाही मिळणार, हा हिशेब तरी मिळू शकेल, आज ना उद्या तो येईल. पण त्याच्या आधीच्या सगळ्याच पक्षांना मिळालेल्या देणग्यांचा काय? आणि केवळ देणग्या नव्हत्या, केवळ आर्थिक हे नव्हतं, म्हणजे नीरा राडिया टेप प्रकरण काही खूप जुनं नाही आहे, ज्याच्यामध्ये ज्यांचं नाव दिवस रात्र घेतलं जाते ते अंबानीच बोलले होते की जी मोहब्बत की दुकान आहे ती अपनी दुकान कसे आहे असं ते बोलले होते. किंवा एखाद्या मंत्र्याला रातोरात बदलवून कसं टाकलं, फेवरेबल मंत्री कसा आणला गेला, धोरण बदललं गेलं तेव्हा फेवरेबल मंत्री कसा आणला गेला, किंवा धीरूभाई अंबानी आणि राजीव गांधींची भेट, या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी पाहिलेल्या आहे. हा काही खूप जुना इतिहास नाही आहे. कुठली व्यवस्था होती मग ती, किती पारदर्शक व्यवस्था होती, म्हणजे या सगळ्या ह्याच्यातनं काय हे होतं. बरं, आत्ताच्या ज्यांचं ज्यांचं सरकार आहे अदानी अंबानी, त्या बॉन्डमध्ये मात्र त्यांची नावं नाहीच आहेत, त्याचा काही तपशीलच नाही आहे. पण आता काय ते मान्य करावं लागेल. खरं तर यांना कंपन्यांना, उद्योजकांना विशिष्ट कोणत्याही राजकीय पक्षाशी काही देणं घेणं नसतं. त्यांचं आपले उद्योग, आपलं काम चालू राहावं याच्यासाठी ते प्रत्येक राजकीय पक्षांना ते देत असतात. आणि ही व्यवस्था आज जगभरात आहे. अमेरिकेमध्ये वगैरे उघड उघड लॉबिंग केलं जातं. आपल्या देशामध्ये तसं न करता आपल्या देशामध्ये पैसे दिले जातात. पण जी व्यवस्था म्हणजे हे कॉर्पोरेट जगात ही व्यवस्था आहे, हे चूक किंवा बरोबर, म्हणजे राजकारणासाठी पैसा लागूच नये ही आदर्श व्यवस्था, आदर्श मागणी झाली. पण तशी वस्तुस्थिती आहे का, तर तशी नाही आहे. हे तर प्रॅक्टिकली सगळ्यांना मान्य करावं लागेल की पैसा लागतो, राजकारण चालवायला, निवडणुका घ्यायला पैसा लागतो, हे तर आहेच. त्याच्यामुळे ही व्यवस्था चूक की बरोबर हे न करता ती असणार आहे हे तर झालंच आहे. जेव्हा 19मध्ये जेटलींनी हा सगळा, ते माझे अर्थमंत्री म्हणून त्यांनी हा सगळा हे मांडला होता, तेव्हा संसदेतही त्यांनी हे सांगितलं होतं की अनेक उद्योजकांना वैध मार्गांनी चेकनी पैसे देण्याची इच्छा असते, पण ते देत नाही, देऊ शकत नाही. कारण की दोन गोष्टी होतात की एक तर उघड आहे की आज जो सत्ताधारी पक्ष आहे तो पुढे विरोधात जाऊ शकतो आणि विरोधातला सत्ताधारी होऊ शकतो. तर मग अशा वेळेला तुम्ही दुसऱ्या पक्षाला निधी दिला असेल तर त्याचा त्रास दुसरा नंतर विरोधातला पक्ष सत्तेवर आल्यावर त्याचा हॅरेसमेंट होऊ शकते. तुम्ही त्यांना देणगी दिली तर तुम्हाला हे होतं, याचा त्रास आणि हॅरॅसमेंट कोणत्याही पद्धतीची होऊ शकते, कोणताही प्रकल्प कसाही थांबवता येऊ शकतो, त्याच्या विविध पद्धती आहेत, त्याच्यामुळे ते ते टाळत होते. आणि दुसरं की तुम्ही अमुक पक्षाला निधी दिला, त्यांचं सरकार होतं, त्यामुळे त्याचं कंत्राट तुम्हाला मिळालं असं म्हणून कोणी उद्या PIL केली, कोर्टात गेलं तर एखादा प्रकल्प थांबून जाऊ शकतो, स्टे येऊ शकतो, त्याच्यावर त्यांनी नुकसान होऊ शकतं. अशा गोष्टींमुळे उद्योजकांची इच्छा असूनही त्यांना उघडपणे काही पैसे देणं शक्य नव्हतं. म्हणून याच्यावर उपाय म्हणजे याच्यावर एक मध्यम मार्ग म्हणून असं काढलं की पैसा देताना तुम्ही गुप्तता तुमच्या नावाची बाळगली जाईल, मात्र तो पैसा अवैध राहणार नाही, तो पैसा वैध मार्गाने, बँकिंग मार्गाने तो पैसा पक्षांपर्यंत जाईल. तुम्हाला कोणत्याही पक्षाला द्यायचा तो द्या, वैध मार्गाने द्या, पण तुम्ही कोणी दिलाय ते गुप्त राहील, ते काही बाहेर सगळ्यांना कळण्याची हे होणार नाही. असा संसदेने कायदा पास केला आणि आता मात्र तो असंवैधानिक न्यायालयानं ठरवला. त्याच्यामुळे होणार काय आहे की आता यापुढे कोणतेही उद्योजक जरी संसदेने कायदा पास केला असला, याच्या पुढेही कोणतं दुसरं सरकार आल्यावर त्यांनी कुठली दुसरी व्यवस्था, अधिक निर्दोष व्यवस्था, या व्यवस्थेमध्ये चुका असतील, त्रुटी असतील, ती व्यवस्था दुरुस्त करता येऊ शकत होती. पण आता कुठल्या सरकारने ही व्यवस्था दुरुस्त करण्याचा जर प्रयत्न केला तरीही जर न्यायालय हा निर्णय उलटवू शकत असेल तर उद्योजक किंवा कंपन्या पुढे अशा प्रकारे निधी देणार नाही, ते काळा पैशाच्या स्वरूपात निधी देतील आणि पुन्हा एकदा राजकीय पक्षांना, म्हणजे दोन्ही पैसाही अंधारात राहील आणि राजकीय पक्षांना मिळालेल्या देणग्या पण अंधारात राहील, ती काळ्या पैशांची व्यवस्था पुन्हा सुरू होईल. हा यातला सगळ्यात दुर्दैवी भाग आहे. म्हणजे राजकारणासाठी आता प्रचारामधला हा मुद्दा कितपत इफेक्टिव्ह ठरेल मला माहीत नाही, कारण की सर्वसामान्य लोकांना हे माहीत असतं, त्यांना कळतं की राजकारण्यांना पैसा लागतो आणि त्यांना याचे अनुभवही असतात, कारण की अनेक लोक अगदी छोट्या नगरसेवकांकडे, आमदारांकडे, खासदारांकडे आपापल्या अडचणी घेऊन जात असतात. मुलीचं लग्न ठरलंय साहेब, पैसे पाहिजे, आणि त्यांना पैसे द्यावे लागतात, देतात राजकारणी, काही अडचण असेल तर पैसे देतात. त्याच्यामुळे त्यांना माहीत असतं की राजकारण्यांकडे असा पैसा असतो आणि तो द्यावा लागतो. सर्वसामान्य लोकांना हे समजतं. त्याच्यामुळे हा मुद्दा कितपत क्लिक होईल विरोधकांचा, त्याच्यात किती दम असेल ते तर नाही माहिती, पण ही जी एक अपुरी का असेना पण एक व्यवस्था तयार होत होती ती मात्र याच्यातून बंद होईल, पुन्हा काळा पैशांचे व्यवहार सुरू होतील, ही यातली दुर्दैवी गोष्ट आहे. आता इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.